आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.
Ramhari Varkale बालाघाटकर यांना अशी विनंती करते की यांनी आपली कविता सादर करावी. Ramhari Varkale बालाघाटकर.
शिवरायांचा आणि भीमरायांचा तोच माझा वंश आहे. शिवरायांचा आणि भीमरायांचा तोच माझा वंश आहे. माझ्या रक्तात थोडा जय बुलबुलांचा अंश आहे. शिवरायांच्या आणि भीमरायांच्या विचारांचे पाईक असणाऱ्या विचारपीठाला वंदन करून कविता ठेवतोय. विचारांची युद्धे. जल जंगल, जल जंगल जमिनीवरील अतिक्रमणे काढावी म्हणतो. जल जंगल जमिनीवरील अतिक्रमणे काढावी म्हणतो आणि पाचव्या अनुसूचीला नाडणारी थेट डबऱ्यात गाडावी म्हणतो. आमचेच मत घेऊन दरवेळी आमचेच मत घेऊन आमच्या विरुद्ध नवे कायदे करणारी हरामी सरकारे एका निवडणुकीत पाडावी म्हणतो. शिव शाहू फुले आंबेडकरांची नावं घेणारी लोक, शिव शाहू फुले आंबेडकरांची नावं घेणारी लोक आणि सत्तेसाठी पुरोगामीपणाचा आव आणणारी लोक ही माझ्या महामानवांच्या वैचारिक चरख्यातून एकदा पिळून काढावी. शिव शाहू फुले आंबेडकरांची नावं घेणारी लोक आणि सत्तेसाठी पुरोगामीपणाचा आव आणणारी लोक ही महामानवांच्या वैचारिक चरख्यातून एकदा पिळून काढावी म्हणतो. नक्षलवादाच्या नावाखाली आदिवासींचे पाडे जाणारी, निष्पाप निरागस लोकांच्या जीवाशी लोक खेळणारी, निष्पाप निरागस लोकांच्या जीवाशी लोक खेळणारी माझ्या राघू बिरसाच्या विचारांनी भर चौकात फाडावी म्हणतो. हजारो हेक्टर जमीन लाटून कारखाने मॉल उभारणारी, हजारो हेक्टर जमीन लाटून कारखाने मॉल उभारणारी, स्वार्थासाठी डोंगरदरी पशु पक्षी जंगल संपत्ती नष्ट करणारी, हजारो हेक्टर जमीन लाटून कारखाने मॉल उभारणारी, स्वार्थासाठी डोंगरदरी पशु पक्षी जंगल संपत्ती नष्ट करणारी, आम्हाला गुलाम करण्याआधी ती नागडी करून झोडावी म्हणतो. राजरोस गोळ्या झाडून आमच्यावर बॉम्ब फेकणारी, राजरोस गोळ्या झाडून आमच्यावर बॉम्ब फेकणारी, भाड खाऊ दलाल लोक राजकीय पोळी शेकणारी, राजरोस गोळ्या झाडून आमच्यावर बॉम्ब फेकणारी, भाड खाऊ दलाल लोक, राजकीय पोळी शेकणारी, आम्हाला माओवादी ठरवण्याआधी त्यांची माकड हाडे मोडावी म्हणतो. कवितेच्या शेवटच्या पंक्ती. शेवटी एकदा त्यांना समोरासमोर बसून सरजी, शेवटी एकदा त्यांना समोरासमोर बसून त्यांच्या मेंदूत सर्व समावेशक आंबेडकर घुसून,
ऐकायचं नाही जरा थोड्या वेळ फोन करतो.
शेवटी एकदा त्यांना समोरासमोर बसून त्यांच्या मेंदूत सर्व समावेशक आंबेडकर घुसून विचारांची युद्धे रामहरी आता विचारांनीच लढावी म्हणतो. विचारांची युद्धे रामहरी आता विचारांनीच लढावी म्हणतो. जय उलगुलान, जय संविधान. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना क्रांतिकारी लाल सलाम. सरांच्या विनंतीला मान देऊन शेवटी एकदाच त्यांना समोरासमोर बसून, शेवटी एकदाच त्यांना समोरासमोर बसून त्यांच्या मेंदूत सर्व समावेशक आंबेडकर घुसून, शेवटी एकदाच त्यांना समोरासमोर बसून त्यांच्या मेंदूत सर्व समावेशक आंबेडकर घुसून विचारांची युद्धे रामहरी आता विचारांनीच लढावी म्हणतो. विचारांची युद्धे रामहरी आता विचारांनीच लढावी म्हणतो. जय संविधान.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.